नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर तुम्हाला मित्रांनो अगोदर आपण काही दुधाच्या म्हशी दाखवतोय आणि मग तुम्हाला लागण म्हशी पण आपण दाखवणार आहे मित्रांनो. भाकड म्हशी, ज्या गाभणी म्हशी तीन चार महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंत त्या पण तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. अगोदर तुम्हाला दुधाच्या काही म्हशी दाखवतो आणि कसा बाजार भरलेला ते दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण लाईक करत जा. आणि तुमच्याकडे जे व्हॉट्सअपवरती ग्रुप असतील मित्र, त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, किती किंमत आहे म्हशीची?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये.
हे चालू आहे मॅचेस चौदा.
हिचा चालू आहे का? आपली कधी असं आहे का?
हे हे- पहिली गुन्हे.
तर मित्रांनो या म्हशीचा सौदा वगैरे चालू आहे. तर तुम्ही बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सहसा तुम्हाला जर पाच सहा लिटरची म्हैस घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्हाला ती नव्वद हजारच्या पुढे किंवा एक एकचा अंदाज पकडून चला मित्रांनो तुम्ही. सध्या जर तुम्हाला मोठ्या मापाची म्हैस घ्यायची असेल अशा मापाची आणि मीडियम क्वालिटी जर घ्यायची असेल मित्रांनो तर मग परत तुम्हाला ती कमीमध्ये भेटणार आहे. हो, आपली काही काय म्हणता किंमतीची?
हा, ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगायची आहे का? तोलावर आहे.
हा, कलर.
किती जाप्याची येईल? तीन जाप्याची आहे का? तर मित्रांनो तिसऱ्या जाप्यामध्ये कोण गावची?
वागडी वागडी वागडी.
वागडीची आहे का?
हम्म.
इथं मागणीला वगैरे लागली का बाजारामध्ये?
मागून राहिले साठची पासष्टची
आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
सत्तरची.
सत्तरपर्यंत आपल्या अपेक्षा आहे का? बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
मग आहे ना.
बोला बरं.
सांग. शहा शहाण्णव शहाण्णव पासष्ट पंचेचाळीस एक्क्याऐंशी पासष्ट.
हम्म, चालेल चालेल. तर मित्रांनो म्हशीची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली. आता बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. आजचा जो बाजार एकदम फुलाचा बाजार भरलेला आहे, पण प्रत्येक बाजारात आपण प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे विचारता येत नाही, त्यामुळे तुम्हाला काही मोजकी म्हशीची किंमत वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि मग तुम्हाला लागण म्हशी पण आपण दाखवणार आहे.
नाही रे.
तोलावर आहे का भाई?
हा, तोलार आहे ना.
काय म्हणता हिची?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये का? बरं.
हा, दोन इकल्या.
आणि हे हे पण आपली का?
नाही, ती नाही आपल्याला, ही एक आहे.
हे जे आपली का?
हा हा, दोन इकल्या.
दोन विकली का आपण? बरं बरं.
दोन्ही ऐंशीच्या भावाने दिल्या.
दोन्ही ऐंशीच्या भावाने दिली आहे का?
तोलावरच्या होत्या.
तोलावरच्या होत्या का? बरं बरं बरं.
जाफरी होत्या.
आता ही किती वेळा दिली?
हे तिसऱ्यामध्ये.
आता तिसऱ्यामध्ये का?
हो हो हो, गॅरंटी राहील.
आणि गॅरंटीची का? बरं बरं.
गाभण आहे, छोड पण तोलारे आठ दहा दिवसाची कच्ची आहे.
आठ दहा दिवसाची कच्ची आहे का? तर मित्रांनो, आठ दहा दिवसाची कच्ची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर दिले देणार आहे व्हिडिओमध्ये, तर तू कोणाला म्हशी घ्यायची असतील तर विलास पाटीलशी संपर्क करू शकता. बरं, तुमचा नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बासष्ट.
चालेल चालेल. तर मित्रांनो, त्या गावातले व्यापारी जर तुम्हाला म्हशी घ्यायची असतील तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. तर भरपूर म्हशी मित्रांनो बाजारामध्ये. तर प्रत्येक म्हशी आपली का होय?
नाही.
किती सांगायला किंमत तिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये का? किती रुपयाची ती?
ते तिसऱ्यात आहे.
तिसऱ्यात आहे का? बरं.
बनाने वाले हैं क्या?
हाँ, चैनल वाले हम.
चैनल वाले हम यहाँ के नहीं, रावेर के हैं.
रावेर रावेर के है क्या?
रावेर.
कितने पैसे लाए आज तुम?
पाँच.
पाँच पैसे है क्या? हमेशा लाते क्या, कभी कभी आते?
कभी कभी आते.
कभी कभी आते क्या? अपना घर पे भी एक खरीदी बिक्री चालू रहती क्या?
हाँ.
जी जी. अपनी दावन रहती क्या अपने गाँव में? अपने गाँव में दावन रहती है.
हाँ, गाँव में. सावदा में. सावदा में दावन रहती.
सावदा में रहती क्या? हाँ, सावदा में आए हो ना? सावदा पे सावदा फेसबुक.
सावदा, रावेर.
नाम क्या है अपना? नाम क्या अपना?
खालिक व्यापारी.
नंबर है क्या तुम्हारा कोई?
हाँ हाँ, नंबर आहे ना, ब्याऐंशी झिरो आठ चौतीस पंच्याहत्तर तेवीस.
हाँ, बोलो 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 ना, बोलो. हम्म जी जी. सावदा में भी अपनी दावन लगती है?
सावदा में, सावदा में परमानंट.
जी जी
सावदा, खामगाव, धुळे.
जी जी. तर मित्रांनो,
चॅनल बनाते, चॅनल चॅनल बना रहे तुम्ही?
खानदेश टी व्ही नाईन चॅनल आहे आपलं. खानदेश टी व्ही नाईन. तर मित्रांनो, तुम्हाला ते रावेरकडचे जे व्यापारी त्यांचा नंबर दिलेला आहे. जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर संपर्क करू शकता. आता इकडं कसं आहे मित्रांनो, हे आता वरती तुम्हाला पूर्ण व्यापारी पाहायला भेटणार आहे. खाली पण व्यापारी आहे मित्रांनो. सध्या सध्या शेतकरी येत नाही म्हशीमध्ये. काही सध्या बाजारामध्ये अं,
तुम्हाला चॅनल का नाम डाल.
हम्म, सबस्क्राईब कर. तर मित्रांनो, सध्या शेतकऱ्याच्या म्हशी बाजारामध्ये येत नाही, तर इथं वरती पण तुम्हाला व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. आता इथं आपण काही जास्त डिटेलमध्ये काही विचारत नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त बाजार वगैरे दाखवतोय. आणि आता मग तुम्हाला डायरेक्ट आम्ही लागण म्हशी दाखवणार आहे. आता इथले ज्या म्हशी मित्रांनो, सर्व धुळे बाजाराकडची खरेदी आहे मित्रांनो. कमीत कमी तर या बाजारामध्ये ऐंशी टक्के मित्रांनो धुळे बाजाराची खरेदी आणि मग बाकीचे मग इकडे तिकडचे जवळपासचे खेड्यापाड्याचे लोक आलेले असतात. आता तुम्हाला मी दुधाच्या पण म्हशी दा- आपलं दुधाचे दाखवलेले आहे. आता तुम्हाला लागण म्हशी दाखवतो. आणि इकडे तुम्हाला मित्रांनो लागण म्हशींचा बाजार तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघू शकता समोर बाजार भरलेला आहे एकदम. दोघी बा- बाजार मित्रांनो जवळ जवळच आहे, जास्त नाही. गेटचा समोरचा जो बाजार आहे तो लागण म्हशींचा आहे आणि इकडे दुधाच्या म्हशींचा आहे. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता भरपूर आपले मित्र कमेंट्स करता की लागण म्हशी दाखवा, तर खास करून तुमच्यासाठी मी या म्हशी दाखवतोय. आता बघू शकता ही चार महिन्याची मित्रांनो. आता म्हशींचे कसं आहे, साठ हजार पासष्ट हजार सांगायला किंमत असते. पैसा तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही नऊ महिन्याची. तर तुम्हाला एवढ्या पट्ट्यामध्ये लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता इकडं सोनू गवडी, सोनू गवडी मित्रांनो आपले चाळीसगाव बाजाराचे प्रख्यात व्यापारी.
म्हणजे तांदळी बघा, तीन महिन्याचे लागेल ते.
तीन महिने तीन महिन्याची का?
तीन महिन्याचे लागेल, बच्चा पण आहे सड पारंग बघा.
अरे वा.
वड बस पुढं.
तर मित्रांनो,
और लाउक लुक का काम नहीं ना अपने पास. ए उभा करे.
अरे वा,
लाउक लुक का काम नहीं ना शेठ. ये देखो,
एक लाखाच्या वर एकाची तोलावर.
एक लाख की म्हैस भी नहीं लगा देती बच्चे. एक लाखाची म्हैस बच्चा घेत नाही ना. ही तर I T फुकाची लागेल. इसको भी दे तुम डायरेक्ट फायनल बता दिए भैया को मैं.
अरे बच्चा पिता बच्चा
हे हे पुढे म्हैस पुढं.
एकदम भारी म्हैस आहे दादा.
बरोबर बरोबर. तीन महिन्याची का?
तीन महिने महिने भाई
तर मित्रांनो तीन महिन्याची, बच्चा पण सोबतीला आहे, दूध पण आहे मित्रांनो तिला. आणि सड वगैरे बघू शकता, एकदम मोठे मोठे मोकमोकळे सड आहे, एक सारखे मित्रांनो सड वगैरे.
हाँ तुम कर लो लेकिन कोई बात नहीं, बस नहीं ना मेरे कर दे.
नहीं मिलता भैया, कोपरगाव में पंचहत्तर हजार की म्हैस हो, क्या बोलो.
गलत नहीं मांग रहा.
हाँ फिर मैं जाता ना कोपरगाव घोडेगावला, आणि लाख सव्वा लाखाची म्हैस आहे ती कोपरगावला.
नाही, आम्ही गलत नाही मागतोय.
म्हैसीचा झोल तर बघा तुम्ही, तांदळामध्ये बघा ना म्हशीची, वर पुढं. अरे थैली तर बघा म्हशीचा झोल.
दे मन मागो वैसे.
नाही ना वैसे नाही होंगे भैया, कर देखो नाही.
कितीला मागताय सोनू भाई?
ते साठ हजाराची मागताय भाऊ, मी त्यांना दोन कमी सत्तर सांगितले.
जास्त आहे का बरं? तर मित्रांनो साठ हजार रुपयाला मागताय त्या सोनू भाऊने दोन कम सत्तर ला सांगितले. तर तुम्हाला इथं अशाच लागणी म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तिकडे बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे.
सहा महिने
इकडं व्यवहार वगैरे चालू आहे सोनू भाऊचा.
पहले म्हैसा बेचा हमने मालेगाव में. ये बच्चा है ना, तीन चार हजार का बच्चा है, लाख लोग का काम नहीं ना अपने पास. नंबर है ना अपना?
हो बोला.
नहीं वो हमारे दूसरी बोल
मन बोला वैसे तो दे, वो नहीं बोल रहे थे, पण मन बोला.
नहीं, वैसे कर दो. नहीं इसके ऊपर करना पड़ेगा तुमको, आपने काम नहीं.
नहीं वो हाँ
हाँ ये तुम्हारे लगा, हमने इसको जो फाइनल बता दिया मैंने.
कमी भी नहीं तो क्या बचेंगे वो आदमी को?
नहीं माल का मोल करो.
पटने के लिए चालीस पैंतालीस की भैंस मांग रहे थे वो, ये वाली.
कौन सी मांगने दो ना.
मैंने बोला ना.
एक बात बोलो, क्या घोड़ा गधाड़े में फर्क है क्या नहीं?
नहीं, पर आपको समझने वाले
मिलेगा तीस की भी म्हैस मिल जाएगी तुमको.
अरे आम्ही कमी नाही मागतोय.
आज तीसची पण म्हैस भेटेल तर काही विषय नाही, मार्केटला भरपूर माल आलेले, फक्त मालचा मोल करा. हा इकडे वड रे म्हैस, इकडे वड म्हैस मोकळ्या जागेत वर, इकडे म्हैस वर.
कमी नाही मागतोय आम्ही.
हो सहा सात म्हैसी नाही ना, म्हणतेच म्हैस येणार आहे.
तर मित्रांनो सोनूचा व्यवहार चालू आहे. आता व्यवहाराला थोडा टाइम लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त आपण बाजारात वगैरे दाखवू शकतो. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. या सर्व लागणी म्हशी मित्रांनो. आता इथं कसं आहे, आपण प्रत्येक लागण म्हशीची किंमत वगैरे विचारू शकत आहे. अवरेज मित्रांनो सध्या बाजारामध्ये पंचावन्न, साठ, पासष्ट आणि सत्तर पर्यंत तुम्हाला अवरेज जे पाच सहा लिटर दूध देणारी म्हैस पाहायला भेटेल मित्रांनो. आणि जर तुम्हाला त्यापेक्षा भारी म्हैस घ्यायची असेल तर मग ऐंशी ते नव्वद हजार रुपयाला तुम्हाला सात आठ लिटर दूध देणारी लागण म्हैस पाहायला भेटेल. सुरुवात मित्रांनो तशी चाळीस पंचेचाळीस हजारला पण लागण म्हैस भेटून जाते, गावरानमध्ये असते मित्रांनो ती. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कसं मित्रांनो छोटा बाजार आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला इथल्या म्हशी वगैरे दाखवून देतो. आपण धुळे बाजार आणि मालेगावचा बाजार आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो.